थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांकरता ही दिलासादायक बातमी म्हणायला.
तमाम शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी मात्र गोड होणार आहे. दिवाळी.
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिला.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचे पाच मोठे निर्णय जाहीर झालेले आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या बघायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई सर्व अपडेट आता बघूयात. शेतफळाच्या सद्यस्थितीला तरुण शेतकऱ्याने चार एकर क्षेत्रात घेतलेली केळी बत्तीस लाख रुपयांची झाली. सुधारित शासन निर्णयातून गोंडपिंपरी तालुक्याला वगळले. लवकरात लवकर पॅकेज आता याही ठिकाणी जाहीर करून शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांची मदत करण्याची गरज. शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी अशी मागणी आहे, मात्र दिवाळीपूर्वीच मदत मिळणार मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पीक विमा मिळणाऱ्या तालुक्यांची जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विम्याचा निर्णय मार्गी लागला. कापूस नोंदणीला एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ, नोंदणी करण्याचे केले आवाहन. लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम तारीख. आतापर्यंत जिल्ह्यानिहाय झालेले वाटप पण जाहीर झाले व अजून किती जिल्ह्यात वाटप होणार यादी सरकारकडून स्पष्टपणे जाहीर. छत्रपती संभाजीनगर, परभणी या ठिकाणी वाटप झाले आहे. परभणीमध्ये तीस कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात आलेले असून काहींना पंधरा हजार, काहींना सोळा हजार मिळाले. अजून पुढे याद्या बघणार आहोत, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. महत्त्वाचे अपडेट, विमा भरला पंधरा हजार आणि मिळाले पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये. गतवर्षी पावसाने लवकर हजेरी लावल्याशिवाय व्यापाऱ्यांनी द्राक्ष खरेदीकडे पाठ फिरवल्यामुळे तालुक्यात शंभर एकराहून अधिक शेतकऱ्यांचे द्राक्ष बांधावर फेकून देण्याची देखील वेळ आलेली आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईची आता गरज पडते. महत्त्वपूर्ण बातमी, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात येलो अलर्ट, पावसाचा काही ठिकाणी अंदाज. सोयाबीनच्या एकरी उत्पादनामध्ये घट, बाजारात कवडी मोलभाव. सध्या स्थितीला सोयाबीनचे दर घसरले आहेत, अद्याप देखील सुधारणा नाही. वंजारांचे दोन टक्के आरक्षण काढा म्हणणाऱ्यांना टक्क्यामध्येही ठेवणार नाही, धनंजय मुंडे यांची जरांगेवर टीका आता बघायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांचे वक्तव्य. वनपट्टेधारक शेतकरी धान बोनसपासून वंचित, प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, मुख्यमंत्र्यांनी निवेदन, चांगदेव फाये यांची मागणी.
मजुरी चुकवायची की कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण करायच्या साहेब, शेतकऱ्यांचे निसर्गाने मोठ्या प्रमाणात नुकसान केले, एकरी पंधरा हजार रुपये खर्च. मनमाडला कांदा भावामध्ये तीनशे रुपयांची घसरण, सद्यस्थितीला शेतकरी हवालदिल, दरामध्ये दिवसेंदिवस घसरण. हमीभावापेक्षा एक हजार एकशे अठ्ठावीस ते एक हजार सातशे अठ्ठावीस रुपये कमी दराने काही ठिकाणी सोयाबीन खरेदी, चांगला भाव मिळावा अपेक्षा. विमा न भरलेल्या शेतकऱ्यांनाही मदत द्या, डीपीसीच्या बैठकीत घेतला ठराव, शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. आता पीक विमा न भरलेल्यांच्या देखील बँक खात्यात पीक विमा येण्याची शक्यता आता असल्यामुळे काही शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. महत्त्वपूर्ण बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहे. पुढील तालुके जिल्हा यादी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेले असून आता फक्त यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का बघा. प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्की देऊ. आता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघा, धाराशिव तसेच जालना या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहे. काहींना आता हेक्टरी पंधरा हजार ते सोळा हजार मिळत आहेत, तर काहींच्या बँक खात्यात आठ हजार रुपये जमा झाले. अजून माहिती आपण पुढे बघू. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. होय शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता यावेळेस हरभरा पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे तर इनोवेज एक्क्याऐंशी हरभऱ्याची ही व्हरायटी नक्की घेऊन बघा. महाराष्ट्रामध्ये ही धुमाकूळ घालणारी व्हरायटी बघायला मिळत आहे. स्वतः हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षी पेरणी केली व त्यांना चांगले उत्पादन मिळाले आहे. कमी खर्चात अधिक उत्पन्न, इनोवेज एक्क्याऐंशी व्हरायटी. महत्त्वाची अपडेट आहे. अजित पवार यांनी दिली माहिती. अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार आता दिवाळीच्या अगोदरच मदत देणार आधी त्यांनी सांगितलं आहे. आधी पॅकेजनुसार दिवाळीच्या आधी अतिवृ-, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असं स्पष्टपणे राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले असतील असं सांगितलं. दिवाळी अगोदर अवकाळीची शक्यता, राज्यात तेरा जिल्ह्यात येलो अलर्ट. दिवाळी अगोदर अवकाळी पाऊस तर दिवाळीनंतर पण पावसाची शक्यता. सतर्क राहा, पावसाचा अंदाज घेऊनच पिकांची पेरणी केलेली योग्य राहील, कारण पावसाची देखील शक्यता राहणार. संदीप क्षीरसागरांकडून अजितदादांना अतिवृष्टी नुकसानीचा अहवाल सादर झाला. सद्यस्थितीला संदीप क्षीरसागर यांच्याकडून अजितदादांना अतिवृष्टीच्या नुकसानीचा अहवाल सादर केलेला आहे. त्यांनीही देखील माहिती दिली. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त एक पॉईंट वीस लाख शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक्क्याण्णव पॉईंट बारा कोटी रुपये. सद्यस्थितीला ऑगस्टमध्ये अतिवृष्टीने एक पॉईंट सहा लाख शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हेक्टरी नुकसान झालेले आहे. त्याकरिता मदत अखेर जाहीर झाली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. पैसे येताच तुम्ही सर्व काही माहिती डिटेलमध्ये घेऊ शकता.
मराठवाड्यामध्ये नऊ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा, अतिवृष्टीची मदत वाटप सुरू, विभागीय आयुक्तांची माहिती. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार मराठवाड्यामध्ये नऊ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सात सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा झालेले आहेत. तर इकडे बघा, यादीमध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड जिल्ह्याचा पण समावेश असून या जिल्ह्यात पण शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत. तसेच परभणीमध्ये तीस कोटी एकोणतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. तर अशीच रक्कम छत्रपती संभाजीनगरमध्ये मिळालेली आहे. आता जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पीक विम्याचे पैसे मिळतील. तुमच्या जिल्ह्याची यादी आलेली आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी आपण देणार आहोत. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. कोबीचे दर सुधारले, मेथी तेजीत, लसणाची आवक कमी, वांगी दर टिकून, सोयाबीन दर दबावत. सध्याची परिस्थिती कोबीच्या दरामध्ये कमी तेजी बघायला मिळत आहे किंवा काही भागामध्ये सध्या स्थितीला दरामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे. अजून चांगला बाजारभाव मिळाला तर दिलासा. सप्टेंबरमधील अतिवृष्टीग्रस्तांसाठी अनुदान मंजूर, सरकारची बैठक झाली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार पंधरा हजार ते अठरा हजार रुपये. शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता असून खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता पैसे वाटप सुरू होणार असल्याची माहिती. अठ्ठ्याण्णव हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांचे एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याण्णव हेक्टर क्षेत्र बाधित. सध्या स्थितीला करमाळा तालुक्यात पंचनामे झाले. आता दिवाळी गोड होणार का असा प्रश्न. मात्र आता जर मदत दिली तर दिवाळी शेतकऱ्यांची नक्की गोड होणार असून शेतकऱ्यांना पूर्ण पैसे नक्की मिळू शकतात, कारण की सरकारचा देखील आता मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. ई के वाय सीमुळे अकरा लाख शेतकऱ्यांची दिवाळी कडू. सध्या स्थितीला ई के वाय सीची अडचण बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करा, जेणेकरून काय होईल, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला लवकर मिळतील. ई के वाय सी करणं गरजेचं. पी डी सी सी बँकेकडून पूरग्रस्तांना एक कोटी सव्वीस लाख रुपयांची मदत. होय शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक कोटी सव्वीस लाख रुपये देण्यात येणार आहेत. ज्या पण शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना आता अधिक रक्कम यामधून मिळू शकते, कारण की आता बँकेकडून एक कोटी रुपये आता जाहीर करण्यात आलेले असून आता फंडामध्ये ॲड केले. महत्त्वाची बातमी आहे, आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणाऱ्या पुढील याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्या. आता फक्त तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का नाही बघा. जर तुमच्या जिल्ह्याचे नाव यामध्ये आले तर डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे शंभर टक्के पैसे आता जमा होतील. तर इकडे बघू शकता, यामध्ये पहिला जिल्हा अकोला असून अकोला जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहे. तर बुलढाणा जिल्ह्याचं नाव दुसऱ्या यादीत असून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्याच्या नुकसानीपोटी दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार रुपयांच्या निधीला वितरण करण्यास मान्यता मिळाली असून काहींना अठरा हजार रुपये तर काहींना सतरा हजार रुपये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता वाटप सुरू होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात रक्कम वाटप होणार पुढच्या याद्या पाहण्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, सर्व माहिती मिळेल.
नुकसान भरपाई तीन हेक्टर प्रमाणे मिळणार. खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा अहवाल तयार करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. सप्टेंबर महिन्यातील ही नुकसान भरपाई तीन हेक्टर प्रमाणे जिल्ह्यात आता सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी व महापूर आला होता, त्याप्रमाणे आता वाटप होणार आहे. नुकसान भरपाई आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. कोणाला पंधरा हजार, कोणाला अठरा तर काहींना नऊ हजार पण मिळू शकतात. नुकसान जास्त झाले तर योग्य मदत मिळेल. महत्त्वपूर्ण बातमी आहे. पेन्शनसाठी मागितली लाच, सद्यस्थितीला रेल्वे अधिकाऱ्यांकडून कमालीची गुप्तता, संबंधित प्रकरणाची चौकशी सुरू. पेन्शनसाठी सद्यस्थितीला लाच मागितली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. काही ठिकाणी असे प्रकार उघड. महत्त्वपूर्ण बातमी छत्रपती संभाजीनगर विभागातून देखील आलेली आहे, तर जालना जिल्ह्यातून देखील आलेले आहे. तसेच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहे. पुढच्या याद्या तुम्हाला दाखवत आहे. आता सविस्तर लिस्ट बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार आता पुढच्या याद्या आलेल्या असून इकडे बघू शकता, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा, नऊशे शहाऐंशी पॉईंट त्रे तेहतीस हेक्टर बाधित क्षेत्रासाठी आता त्र्याऐंशी लाख चौरे चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या वितरणास मान्यता दिलेली असून बारा हजार रुपये काही शेतकऱ्यांना वाटप होणार आहे, तर काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये, तर काहींना नऊ हजार रुपये. अखेर आता हे पैसे जमा होणार असल्याने शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. यामध्ये जालना जिल्हा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तर अकोला जिल्हा व बुलढाणा जिल्हा या ठिकाणी पूर्ण पैसे आता वाटप सुरू झालेले आहेत. शेतकरी खुश. ऐन सणामध्ये तूप मिठाईच्या भेसळीमध्ये धास्ती, प्रशासनाच्या अचानक धाडी, अन्न व औषध प्रशासनाची कारवाई. सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षिततेचा, सद्यस्थितीला योग्य ती काळजी घेऊनच खरेदी करा. दीपावलीमध्ये लक्ष देण्याची गरज. शेवग्याच्या शेंगाच्या भावामध्ये थंडी आधीच आली गरमी. सद्यस्थितीला जर विचार केला तर शेवग्याच्या शेंगाच्या भावात थंडी आधीच गरमी आली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पाचशे रुपयांपर्यंत भाव वाढतील असा अंदाज देखील आहे. हिवाळ्यात शेवगा. सोन्याच्या दरामध्ये नवा उच्चांक, दरात आणखीन वाढ होण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो तसेच इतरांनो लक्ष द्या, आता सोन्याच्या दरात पुन्हा एकदा वाढ होण्याचा अंदाज आहे. महत्त्वाची अपडेट. राज्यातील चौऱ्याण्णव तालुक्यांच्या अतिवृष्टी पॅकेजमध्ये समावेश. महायुती सरकारचे आमदार सावकारांनी मानले आभार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. आलेल्या माहितीनुसार आता चौऱ्याण्णव तालुके आलेत. केज तालुका आहे, याही ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई जमा होईल. लक्ष द्या, तालुक्यांची यादी दाखवत आहे. तुमचा तालुका कोणता आहे त्याचं नाव पण कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर तालुका गेवराई, त्यानंतर पैठण, अंबड, छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्यात पण रक्कम मिळणार आहे. त्यानंतर घनसावंगी तालुका आहे, याही ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यात पण पैसे वाटप होणार. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम वाटप सुरू.
महत्त्वाची बातमी आहे, नुकसानीचा अचूक अहवाल देण्यासाठी सक्षम अधिकारी नेमा. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच आता नुकसानीचा अचूक अहवाल देण्यासाठी सक्षम अधिकारी नेमा असं पण सांगण्यात येत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य चांगली मदत देखील मिळू शकते. दिवाळीपूर्वी सोयाबीन खरेदी सुरू करा, आमदारांच्या घराला घेरावाचा किसान ब्रिगेडचा इशारा. सध्यास्थितीला दिवाळीपूर्वी सोयाबीन खरेदी सुरू करा अशी मागणी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा माल योग्य त्या दरामध्ये विकू शकतो. त्यामुळे ही मागणी देखील आता करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई सर्व बातम्या झटपट बघितल्या. तसेच कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार, कांद्याचे बाजारभाव, सोयाबीन कापूस दरासंदर्भातील अपडेट आपण पाहिलेले आहेत. तसेच आरक्षणाबाबत तसेच इतर राजकीय बातम्या देखील आपण बघतच असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.